नमस्कार मंडळी, झणझणीत मिसळ म्हणजे kolhapur, रंकाळ्याची हवा म्हणजे kolhapur, शिव्यातील रांगडं kolhapur, गोडव्यातील गूळ म्हणजे kolhapur. हे सर्व जरी असले तरी kolhapurचा गूळ अगदी जगाच्या कानाकोपऱ्यात स्वतःचं अस्तित्व निर्माण करून आहे. पण मित्रांनो, हाच गूळ kolhapurच्या गुऱ्हाळातून बनतो आणि त्याला बाजारपेठ मिळावी म्हणून राजर्षी शाहू महाराज यांनी शाहूपुरी येथे गुळाला बाजारपेठ मिळवून दिली. म्हणून kolhapurला गुऱ्हाळाची पंढरी म्हणून देखील त्याची ओळख आहे. गुऱ्हाळ प्रामुख्याने वडणगे, प्रयाग चिखली, वरणगे पाडळी, आंबेवाडी, किर्ली, निगवे तसेच बेळगावजवळच मांडे, बागलकोट, बाळेकुंद्री, सोनोली, सुळेभावी, अथणी, तुरमुरी, संकेश्वर या ठिकाणी आढळतात. पण मित्रांनो, हा गूळ बनतो नेमका कसा ते आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. सर्वप्रथम तोडलेल्या ऊसाच्या मुळ्या आणून त्याचा रस काढला जातो व हा रस स्वच्छपणे गाळून एका मोठ्या कावीलमध्ये गरम केला जातो व त्यावर निळसर काळ्या कलरची त्यातून मळ बाजूला काढण्यासाठी ही पावडर टाकली जाते व यातून ही मळ झारीच्या सहाय्याने बाजूला काढली जाते व राहिलेला स्वच्छ ऊसाचा रस, ज्याला आपण काकवी असं म्हणतो, तो रस गरम करून आठवला जातो व तो आठवून आठवून जाडा किंवा जसं दुधापासून खवा बनतो तसेच त्या रसाला आठवले जाते व पुन्हा हा रस एका कावीलमध्ये टाकला जातो व त्याला सतत हलवून हलवून व्यवस्थित मिक्स केला जातो.
व त्यानंतर 5 किलो, 10 किलो, 1 किलो अशी मापं असतात. त्यात हा गूळ गरम गरम टाकला जातो आणि जेव्हा हा गूळ थंड होतो तेव्हा तो त्या साच्यातून बाहेर काढला जातो व रस काढून उरलेले चिपाड हे गुळाचा रस गरम करण्यासाठी वापरले जाते. अशा प्रकारे नैसर्गिक किंवा सेंद्रिय गूळ हा kolhapur किंवा पश्चिम महाराष्ट्रात बनविला जातो. तर मित्रांनो, नक्कीच आज तुम्हाला गुऱ्हाळ म्हणजेच गूळ कसा बनवला जातो हे या व्हिडिओमधून पाहिला असाल. तर मित्रांनो, असा सेंद्रिय आणि नैसर्गिक गूळ हा प्रामुख्याने kolhapur आणि kolhapurच्या परिसरात आपल्या सर्वांना पाहायला मिळतो. म्हणूनच आज देखील गूळ म्हणजे kolhapur, गुळातला गोडवा म्हणजे kolhapur असं समजलं जातं. खऱ्या अर्थानं हे श्रेय राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना जाते, कारण त्यांनी आजही गुळाची बाजारपेठ शाहूपुरी येथे निर्माण करून दिली आणि शाहूपुरी येथे अखंड कर्नाटकातून तसेच पश्चिम महाराष्ट्रातील इतर ठिकाणाहून संपूर्ण गूळ शाहूपुरीमध्ये विक्रीसाठी येतो. म्हणून kolhapur हे शहर गुळाचं शहर म्हणून ओळखलं जातं. नक्कीच मित्रांनो, आपल्या सर्वांना हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असल्यास कमेंट करा, व्हिडिओ लाईक करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला शेअर करा. धन्यवाद.